तुमच्या मनात जर प्रबळ इच्छाशक्ती असेल तर तुम्ही तुमचे ध्येय नक्कीच गाठू शकता. अशीच एक प्रेरणादायी घटना समोर आली आहे. Rajasthan च्या पुष्कर येथील दहावीत शिकणारा Gaurav Kumavat हा त्याच्या वडिलांसोबत हॉटेलमध्ये कामाला जायचा. त्याचबरोबर तो वेळ काढून अभ्यासही करायचा. गौरवचे वडील रमेश कुमावत हे पुष्करमध्ये हॉटेल चालवतात. त्यामुळे गौरवलाही शाळेतून आल्यानंतर घरची कामे उरकून रोज हॉटेल गाठावे लागायचे आणि वडिलांना कामात मदत करावी लागायची. शाळेतून आल्याबरोबर हॉटेलला जाणं ही रोजची दिनचर्या ठरलेलीच असल्यामुळे.
गौरव सकाळी पाच ते सात आणि संध्याकाळी अकरा ते एक पर्यंत अभ्यास करायचा. अशा पद्धतीच्या सेल्फ स्टडी बरोबरच दिवसातून जेवढा वेळ मोकळा मिळेल त्या वेळेत गौरव अभ्यास करायचा. अशा या मध्यमवर्गीय कुटुंबातून असणारा Gaurav Kumavat याने दहावीच्या परीक्षेत सत्त्याण्णव टक्के मार्क मिळवले आहेत. आपल्या या यशाचे श्रेय त्यांनी आई वडील आणि शिक्षकांना दिलं आहे. अशा या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनीही बोर्डाच्या परीक्षेत अत्यंत आश्चर्यकारक कामगिरी केली आहे. गौरवसारखा गुणवंत विद्यार्थी गरीब कुटुंबातून आलेला असला तरी सुद्धा आघाडीवर आहे आणि अभ्यासाशी तडजोड अजिबात करत नाहीत. त्याला भविष्यात काहीतरी बनून आपल्या कुटुंबाची परिस्थिती बदलायची आहे. अशा या मेहनती आणि हुशार विद्यार्थ्याला त्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.